Jijamata versus Kareena Kapoor. Jijamata ह्या आपल्या स्वराज्याच्या निर्मिती करणाऱ्या
Okay, start.
जिजामातेकडून सर्व स्त्रियांनी आज आपल्या मुलांचे संगोपन केले पाहिजे व ज्या प्रकारे जिजामातेने शिवरायांवर पोटातच गर्भसंस्कार करून रामाय रामायण, गीता, महाभारत या सर्व ग्रंथांचे ज्ञान दिले, त्याचप्रमाणे सर्व स्त्रियांनी जिजामातेला आदर्श ठेवून आपल्या मुलांचे संगोपन केले पाहिजे, त्यांना संस्कार दिले पाहिजे. Versus Kareena Kapoor. Kareena Kapoor is only for our entertainment, it's not for our role model. Kareena Kapoor actually म्हणजे त्या फक्त it's sorry sir, म्हणजे करीना कपूर हा ह्या फक्त त्यांच्या त्यांचा एक तो बिझनेस आहे, काम करण्यास त्यांचा एक धंदा आहे, जे जगाला काहीतरी द्यावं त्यांच्या ॲक्टिंगमधून असं त्यांचं कोणतंही टार्गेट नसतं. जस्ट म्हणजे पैशांसाठीच त्या काम करत असतात. So we can take her only entertainment. Lion versus dog. Lion, we called we called we called him king of jungle and खरं म्हणजे तर लायन हा असा प्राणी आहे जो इतरांच्या शि शिकारीवर कधीही जगत नाही. स्व स्वतःची शिकार करून आणि जिवंत शिकारीवरच जिवंत शिकारीवरच नेहमी तो स्वतःचं पोषण पोषण करत असतो. आणि लायन वर्सेस डॉग. डॉग म्हणजे हा जगातील सर्वात मोठा इमोशनल इमोशनफुल प्राणी आहे, जो मा मालकाची केलेली वफादारी कधीच मोडत नसतो. आणि प्रत्येक क्षणाला म्हणजे कुत्रा हा असा प्राणी आहे जो त्याच्यावर केलेले उपकार कधीही विसरत नाही. आणि आपण जे म्हणतो ना, खाल्लेल्या भाकरीला इमानदार असतो, तर त्याप्रमाणेच डॉग हा असा प्राणी आहे जो नेहमी आपल्या मालकाच्या सोबत असतो. नेक्स्ट.
महादेव वर्सेस श्रीकृष्ण. खरं तर हे दोन्ही पण त्यांच्या कम्पेराईज नाही करू शकत आपण दो दोघांना पण एकमेकांशी. परंतु महादेव हे स्वयंभू आहे, आदिना अनंत, म्हणजे त्यांचा जन्मही नाही आहे आणि मृत्यूही नाही. त्याचप्रकारे श्रीकृष्ण यांना एक मानवरूपी जन्म घ्यावा लागला आणि त्यांचा मृत्यू देखील झाला होता. सो आणि महादेव म्हणजे आपण जे म्हणतो ना, सर्वात भोळे देवा, म्हणजे त्यांच्या पूजेचा अर्चेचा कोणताही नियम अटी नसतात. म्हणजे आपण जेही मनापासून त्यांच्यासाठी करू ते मनापासून स्वीकारत असतात. आणि आप म्हणजे महादेव असे आहात ना की प्रत्येकाने ज्या गोष्टीला रिजेक्ट केलं ना ती गोष्ट महादेवांनी स्वीकारलेली आहे. फॉर एक्झाम्पल, त्यांच्या गळ्यात जो आपण बघतो साप आहे, परत त्यांच्या शिवलिंगावर आपण धतुरा नावाचं फूल वाहतो, ते देखील म्हणजे सर्वांनी रिजेक्ट केलेलं होतं, जे महादेवांनी एक्सेप्ट केलं. म्हणजे ते थोडक्यात जर बघायला गेलं ना तर महादेवांची पूजा अत्यंत सोप्या साध्या पद्धतीनं, आपल्याकडून काही चूकभूल जरी झाली तरी त्यांच्याकडं क्षमस्व असतं. आणि म्हणजे भक्ताचा अंत न बघणारे देवी, थोडक्यात लवकर प्रसन्न होणारे. आणि राहिला प्रश्न श्रीकृष्ण, तर हे अत्यंत मनमोहन, म्हणजे त्यांना खूप सारी नावं आहे. त्या त्यांची छबी बघूनच माणूस त्यांच्याकडे इम्प्रेस होतो, असे आहेत ते. अत्यंत म्हणजे शृंगार करायची आवड आपण त्यांच्याकडून ब पाहून सांगू शकतो की किती सुंदर त्यांनी शृंगार केलेला आहे. परत डोक्यावर मोरपीस लावलेला आहे. आणि त्यांच्या ज्या अदा आहेत ना, त्या त्या अदा पाहून असं कोणीच नाही की त्यांच्याकडे इम्प्रेस होणार नाही. म्हणजे श्रीकृष्णांबद्दल बोलायचं झालं तर ते थोडंच आहे. इन शॉर्टली बोलायचं झालं तर ते सर्वांचेच लाडके आहे. Thank you.
Yes, okay, nice.
Hello, I am Varsha Raut. Actually इथे शुभम कम्प्युटर्समध्ये येण्याच्या आधी माझ्यामध्ये खूप लो कॉन्फिडन्स होता. याच्या आधी बऱ्याच ठिकाणी मी ट्राय केलं होतं, लेक्चरशिपमध्ये असेल, जॉबसाठी असेल, बट लो कॉन्फिडन्समुळे मला रिजेक्ट करण्यात आलं होतं. इथे क्लास लावल्यानंतर सोनवणे सरांकडून आम्ही म्हणजे त्यांनी मला प्रत्येक गोष्टीसाठी मोटिवेट केलं आणि आता तुम्ही बघतायच मी कशा प्रकारे तो माझं प्रे presentation शो केलं. थोडक्यात सांगायचं गेलं तर ह्या ह्या माझ्या कॉन्फिडन्सचाच फायदा मला माझ्या जॉबसाठी झालं होणार आहे. म्हणून Shubham Computers is the best.
Yes, okay, thank you madam, धन्यवाद.